नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील एक भव्य नाव महेश फॅब्रिकेशन गौरी गणपती उत्सवानिमित्त व नवरात्र उत्सवानिमित्त घेऊन येत आहेत खास आपल्यासाठी खूप छान साहित्य, ते सुद्धा अल्प दरामध्ये. स्टँड, पायऱ्या, मखर आपल्या ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेगवेगळ्या रंगांमध्ये आकर्षक पडदे शिवून मिळतील. तसेच त्यांची खोल फिटिंग अतिशय सोपी, कमी वेळात पूर्ण सेटअप उभा राहतो पाच मिनिटात. एकदा अवश्य भेट द्या. त्वरा करा महेश फॅब्रिकेशनला. आमचा पत्ता महेश फॅब्रिकेशन, लक्ष्मी लॉटरी शेजारी, भेंडागट ऑफिस समोर, नेवासा रोड, शेवगाव. तसेच अहमदनगरमध्ये पण उपलब्ध. सुविधा मार्केट, सह्याद्री चौक, M I D C, Ahmednagar. संपर्कासाठी मोबाईल नंबर रांजणे बंधू पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी साठ चौदा पंच्याऐंशी व अठ्ठ्याण्णव चौतीस सोळा चाळीस सत्तावीस.
अग्रणी नदीमध्ये पाण्याच्या प्रवाहात तरुण युवक गेला वाहून, सुदैवाने पोहता येत असल्याने वाचले प्राण. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील हिंगणगाव येथील गावाशेजारीच असलेल्या अतिवृष्टीमुळे अग्रणी नदीला पुराच्या पाण्याने वेढले व पुलावरून पाण्याचा प्रवाह वाढला गेल्याने चक्क एक तरुण पाण्यातून पलीकडे जात असताना युवक वाहून गेल्याची घटना आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी येथे घडली आहे. सविस्तर वृत्त असे आहे की कवठेमहांकाळ तालुक्यातील गाव हिंगणगाव येथील अग्रणी नदीच्या पुलावरून पाण्याचा प्रवाह अतिवेगाने वाहत असल्याने एक तरुण युवक पाण्याच्या प्रवाहातून जात असताना पाण्याच्या दिशेनेच तो नदीच्या पुलावरून खाली पाण्यामध्ये कोसळला गेला व वाहत्या पाण्यामध्ये त्यांना पोहता येत असल्याने सुदैवाने तरुण युवकाचे प्राण वाचले आहेत. कवठेमहांकाळ तालुका प्रतिनिधी सिद्धेश्वर काळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.